Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत आहे. स्टेशनरी व्यवसायातील आपली आवड ओळखून फाउंटन पेनचा बिझनेस करणाऱ्या राजेश पिल्ले यांच्या the इंक अँड पेन या व्यवसायाची ही यशोगाथा. आजकाल सगळं काही मोबाईल फोन आणि कम्प्युटरवर केलं जातं, पण फाउंटन पेन वापरणाऱ्या लोकांची संख्याही तोडीस तोड आहे. जवळपास तेरा देशातून फाउंटन पेन ते इम्पोर्ट करतात. राजेश पिल्ले यांच्यासोबत त्यांच्या पत्नी रश्मिता या देखील त्यांना सहकार्य करतात. प्रॉफिटकडे न बघता ग्राहकांना एक वेगळा अनुभव मिळावा याकरता the इंक अँड पेन ग्राहकांच्या सेवेत असते. विविध प्रकारचे, आकाराचे, रंगीबेरंगी, मेटलचे, वेगवेगळ्या साईजमधील fountain pen the ink and pen या शॉपमध्ये मिळतात. एक्झिबिशनच्या माध्यमातून the इंक अँड पेन ग्राहकांच्या पसंतीस पडत आहे.
Indian brands right from Guider, Ranga, Lotus, Magna Carta हे सगळे इंडियन ब्रँड्स आहेत. वझीर आहे, नंतर उरुशी इंडिया म्हणून एक ब्रँड आहे पुण्यातला, लिखित आहे पुण्यातली ब्रँड. हे सोडून क्लिक आहे इंदोर, can right from Kanpur, हे सगळे इंडियन ब्रँड्स झालेत. इम्पोर्टेडमध्ये लॅमी आहे, शेफर आहे, पायलट आहे, सेलर आहे, सगळे ब्रँड्स आहेत. लिओनार्डो, मॉब्लँक सगळे कवर केले. It is a experience center, म्हणजे तुम्ही इथं आल्यावर तुम्ही प्रत्येक पेन तुम्ही ट्राय ट्राय करून बघू शकता आणि मग तुम्हाला जसं आवडलं, the weight balance किंवा रायटिंग स्मूथनेस, किंवा तुम्हाला काही लोकांना खूप बारीक अक्षर आवडतं, काही लोकांना जाड आवडतं, ॲज पर there requirement तुम्हाला सगळं इथं ट्राय करून तुम्ही पेन चूज करू शकता.
व्यवसाय सुरू करताना प्रत्येकालाच काहीतरी नवीन करण्याची इच्छा असते. डिजिटल लाईफ झालेल्या या जगामध्ये लोकांना काहीतरी अफलातून आणि हटके दिलं तरच व्यवसायात सफलता मिळू शकते, हेच राजेश पिल्ले यांच्या the इंक अँड पेन या व्यवसायाकडे बघून लक्षात येते.